sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
दोनापावल सोनुर्ले येथील घनदाट जंगलात पाच दिवसांपूर्वी सापडलेल्या जखमी अवस्थेतील विदेशी महिलेच्या तब्येतीमध्ये सुधारणा होत आहे. तिच्यावर गोव्यात उपचार सुरू असून याबाबत sindhudurg जिल्हा पोलीस यंत्रणा तसेच वैद्यकीय यंत्रणा सदर महिलेच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहेत. याबाबत sindhudurg पोलीस मागील चार दिवसांपासून घटनास्थळाची पाहणी करत असून या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल यांनी फार मोठी गुप्तता पाळली आहे. मात्र आज पाच दिवस पूर्ण झाले असून या आरोपीला शोधण्यात sindhudurg पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे.
सदर महिला सत्तावीस तारीख सकाळी नऊ वाजता आमच्या गुराख्यांना दिसली. त्याच्या आधी दोन दिवस ती ओरडत होती, आवाज येत होता, पण पाऊस जास्त असल्यामुळे कोण तिकडे गेलं नाही. आणि सत्तावीसला सकाळी नऊ वाजता दोन गुराखी तिकडे जाऊन बघितलं, त्यावेळी महिला लोखंड दंडाने बांधलेली होती. नंतर त्यांनी गावातील लोकांना सांगितलं. नंतर सावंतवाडी पोलीस स्टेशनला कळवण्यात आलं. तिकडनं त्यांची साहेबांची गाडी वगैरे इकडे आल्यावर नंतर ग्रामस्थ आणि
अ, आत्ताची परिस्थिती पाच दिवस झालेले आहेत. काय तुम पोलिसांकडून माहिती मिळते? तुम्ही एक गावचे नागरिक आहात म्हणून काय माहिती मिळाली आहे?
पोलिसांचा तपास चालू आहे त्यांच्या परीने.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.